नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं साप्ताहिक Swaraj Darshanच्या डिजिटल वृत्तवाहिनीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, अ, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. त्याचबरोबर अ, महाडच्या नगर परिषदेच्या देखील या ठिकाणी निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. महाड शहरामध्ये महायुतीचाच अ, या ठिकाणी सामना होताना पाहायला मिळतोय. मात्र अ, तिसरी आघाडी म्हणून अ, महाविकास आघाडीकडून अ, शिवसेनेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अ, चेतन उर्फ बंटी पोटफोडे हे देखील उभे आहेत रिंगणामध्ये. ते थेट नगराध्यक्ष पदासाठी त्यांना मागचा कालखंड जर त्यांचा पाहिलं तर नगरसेवक होते, विरोधी पक्षनेते होते. आता थेट ते नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. आता आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. अ, तुमचे Swaraj Darshanमध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
तुम्ही कोणता विजन घेऊन आपण ह्या महाड महाडच्या अ, निवडणुकीला उतरलेला?
महाड शहराचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास हाच माझा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये निर्भय महाड आणि स्वच्छ व सुंदर पारदर्शक कारभार हा माझा अजेंडा असणार आहे. गेल्या अनेक वर्ष महाड शहराला ज्या गोष्टी प्रामुख्याने पाहिजेत त्या गोष्टी महाड शहरामध्ये होताना दिसल्या नाहीत. सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवर डांबरीकरण करणे असतील, गटारांवर पुन्हा गटारं बांधली गेली असतील, स्वतःच्याच कार्यकर्त्यांना ठेकेदार बनवलं गेले असेल, हा जर काही विकास असेल तर तो विकास आमच्या महाडकर नागरिकांना, महाडच्या मतदारांना पसंत नाही आहे. त्यामुळं त्यांनी त्यांच्या आवडतीचा आणि सहज हक्काने भेटणारा माणूस म्हणून माझ्याकडे बघितलंय. मी चेतन गजानन पोटफोडे या निवडणुकीला सामोरं जात असताना त्या ना महाड शहरातील मतदारांचा हक्काचा माणूस म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे.
अ, एकीकडे राष्ट्रवादी प- ब- राष्ट्रवादीकडून अ, या ठिकाणी अ, कळमकरांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे क- कविस्कर शिवसेनेकडून उभे आहेत. तर अ, महायुतीमध्ये मोठा सामना होणार आहे आणि त्यांना आपण सामोरं जाणार आहात, अ, तर काय सांगाल?
मला खरं तर त्या उमेदवारांचं आव्हान वाटतच नाही आहे. उमेदवारांच्या मागं ज्या काही शक्ती आहेत त्या शक्ती ज्या आपसात लढताना दिसत आहेत त्याचा त्रास खऱ्या अर्थाने महाडकरांना होतोय. आणि जे माझ्यासमोर आहेत त्याच्यामध्ये एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे माजी लोकप्रतिनिधी आहेत, त्याच्यानंतर दुसरे एक लोकप्रतिनिधी आहेत. पण ठीक आहे ना, आता लोकांना काय पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. लोकांना त्यांच्या मागे कोण आहे किंवा मागचे त्यांना काय चालवणार आहेत यापेक्षा एक सक्षम आणि स्वतः निर्णय घेणारा नगराध्यक्ष हवा आहे.
हा महत्त्वाचा विजन घेऊन मी सामोरं जाणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर लोकांचे छोटे मोठे प्रश्न सोडवण्यासाठी मला कुठच्या नेत्याला विचारण्याची गरज नाही आहे, कुठच्या नेत्याला सांगायची गरज नाही. आणि दुसरा जर आपण जर दृष्टिकोन बघितला तर खऱ्या अर्थाने महाडकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे जे माझ्या समोरचे काही उमेदवार असतील ते नेत्यांना विचारल्याशिवाय एकही प्रश्न सोडवणार नाहीत असा ठाम विश्वास ह्या महाडकरांच्या ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे महाडकर त्यांच्यावर ह्या मताच्या रूपांमध्ये कोणत्याही प्रकारे विश्वास टाकणार नाही.
अ, शिवसेना आणि राष्ट्रवादी या ठिकाणी प्रतिष्ठेची लढाई या ठिकाणी लढ लढताना पाहायला मिळते. अ, त्यांच्याकडून मोठमोठ्या सभा होणार आहेत. आपल्या पक्षाकडून कोणत्या बडे नेत्याची या ठिकाणी महाडमध्ये सभा होणार आहे का?
आता हा प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे. महाड शहरामध्ये आम्हीही चांगल्या पद्धतीने रॅलीचं आयोजन केलं, त्याच्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटला. जरी त्या दोन काही शक्ती असतील पण त्यांच्यामध्ये त्यांना लोक ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात त्यांचे उमेदवार त्या प्रश्नाला सामोरे जाऊ शकत नाहीत. मी एक स्वच्छ आणि एक नवीन चेहरा म्हणून लोकांसमोर जात असताना लोकांनी माझ्यासमोर अनेक प्रश्न महाड शहरासाठी ठेवलेत की तुझ्यावर विश्वास आहे, तुमच्या माध्यमातून ते सोडवले जातील असा विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला आहे. त्या आत्मविश्वासाने खऱ्या अर्थाने मी या निवडणुकीला सामोरं जातोय.
नगरसेवक पदाचा आपल्याला अनुभव आहे, त्याचबरोबर अ, माजी विरोधी पक्षनेते आहात. आता नगराध्यक्ष प- प- पदासाठी आपण अ, या ठिकाणी उभे आहात, तर महाडकरांसाठी कोणते वि- अ, कोणते वेगवेगळे प्रकल्प असेल किंवा विकास कामे असतील, अ, प्राथमिक शाळेचा विषय असेल, रस्त्याचा विषय, पाण्याचा विषय कशा प्रकारे आपण सोडवणार आहात?
खरं तर मी ह्या महानगरीचा नगरसेवक म्हणून जेव्हा निवडून आलो तेव्हा ज्या लोकांना माझ्या प्रभागातील नागरिकांना जे आश्वासन दिलं होतं, मग त्याच्यामध्ये काही पाण्याचा विषय होता, त्याच्यामध्ये काही भुयारी गटारांचा म्हणजे स्लॅब ड्रेनचा विषय होता, एक भोईगा भोईघाटासारखा दुसरा एक रामघाट सुशोभीकरणाचा विषय होता. हे मी विषय माझ्या कारकिर्दीमध्ये विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा पूर्ण केले. पण आता ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना जे महाडकरांचे जे प्रमुख प्रश्न आहेत त्यामध्ये व्यापारी पेठ असतील, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, पर्यटकांचा प्रश्न असतील, ह्या प्रश्नाला मुळात मी हात घालून महाड शहराला एक विकसित चेहरा कसा देता येईल आणि महाड शहराचं विकासचं ध्येय पुढचे पंचवीस वर्ष कसं तसं ठेवता येईल यासाठी खास मी प्रयत्नामध्ये असणार आहे.
एकीकडे रा राष्ट्रवादी या ठिकाणी सांगते की आम्ही अ, नगर परिषदेची मोठी भव्य इमारत अ, बांधलेली आहे, त्याचप्रकारे अनेक विकास कामं ते अ, सांगून सामोरे जातात निवडणुकीला. त्याचबरोबर शिवसेनेचा देखील तीच अ, या साडेतीनशे कोटींचा निधी या महाड शहरासाठी आणला असा दावा करतात. मात्र आपण कोणत्या दाव्यावरती निवडणूक लढणार?
आमचा अजेंडा तोच आहे की निर्भय महाड, स्वच्छ व पारदर्शक कारभार. नगरपालिकेचा नगरसेवक असताना ज्या पद्धतीने कामं केली प्रभागामध्ये ती सर्व महाडकरांना माहिती आहेत. आणि महाड शहरामध्ये जात असताना फक्त प्रभागापुरती न करता छोटी मोठी नगरपालिकेतली जी काही कामं असतील, करासंबंधी असतील, कोणाच्या दाखल्याच्या संबंधी असतील, ती महाडच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये असतील. मग ते मोहल्ला असेल, खाली नवे नगर असेल, कुंभाराळी असेल, सुंदरवाडी असतील, स्वच्छता अभियानच्या मार्फत काही शौचालयाची कामं असतील, ही सुचवण्याचा आणि पूर्ण करण्याचा प्रयत्न पण देखील मी केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने हे जे काही दावे करतायत त्या दाव्यामध्ये लोकांमध्ये गेल्यानंतर समजतं की साडेतीनशे कोटीची कामं कुठं आहेत. मी उत्तर देण्यापेक्षा जनता त्यांना उत्तर या तीन तारखेला देतील. त्याच्यानंतर जो दुसरा विषय आहे की राष्ट्रवादीने भव्य इमारत केले, त्या भव्य इमारतीवर मी बोलण्यापेक्षा त्यांचे विरोधक जे आहेत, दुसरा सत्ताधारी पक्ष आहे ज्यांनी प्रशासक सांभाळले, ते त्यांची उणी दुनी आता काढणार आहेत. म्हणजे मला ह्याच्यामध्ये जाण्यापेक्षा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जास्त वेळ द्यायचा आहे. त्यामुळे ते दोघांचा एकमेकांचा हिशोब ते दोघं ठेवतील. त्यांच्यामध्ये बेरजेचं राजकारण करून मी पुढे लोकांच्या विकासाचं काम करायला पुढे येत आहे.
पावसाळ्यामध्ये व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असतं की पूर आला तर आमच्या दुकानात किती या ठिकाणी लॉस होईल, अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्यांना भेडसावत असतात. तुम्ही कशा प्रकारे त्यांना या ठिकाणी आश्वासन द्याल?
पुराचा प्रश्न हा गंभीर विषय महाड शहरासाठी आहे. अनेक वर्ष तो व्यापाऱ्यांना, महाड शहरातील नागरिकांना भेडसावतोय आणि तो तसाच होता. पण ज्या वेळेला महाड शहरामध्ये दोन हजार एकवीसचा महापूर आला त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने शासकीय यंत्रणा पूर्णपणे हलली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने महाड निवारण समिती म्हणून होती, त्याच्यामध्ये सर्व व्यापारी होते, काही राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी होते आणि त्या काळचे तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्यसाहेब ठाकरे होते. यांच्या पुढाकाराने महाड शहराचा गाळ काढला जावा यासाठी त्यानंतर एक दोन वर्ष पूर्णपणे मंत्रालयामध्ये त्या परवानग्या निर्माण होऊन ह्या अलीकडच्या काळामध्ये तशा प्रकारचा एक प्रयोग करण्यात आला आणि त्याचा परिणाम चांगल्या पद्धतीने महाड शहरावर झाला. पण ते एकच कारण नसून त्याच्या बाजूचे जे अजून भौगोलिकदृष्ट्या महाड शहराला पूर आल्यानंतर पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होऊ दे किंवा महाड शहराला त्याचा फटका बसू नये यासाठी खऱ्या अर्थाने विचार करण्या करण्याची गरज आहे. आणि नुसतं गाळ काढलं की पूर येणार नाही एवढा डंका वाजून जमणार नाही, तर आजूबाजूच्या डोंगर माथ्यावरनं जे महाड शहरात पाणी येतं त्याचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. पुढं दासगावच्या खाडीमध्ये जो रेल्वेचा पूल आहे तिथं जे पाणी अडतं ते पाणी पुढं कसं जाता येईल यासाठी भविष्यात मंत्रालयामध्ये किंवा राज्य पातळीवर कसे प्रयत्न करता येतील त्यासाठी मी खास प्रयत्नशील असणार आहे.
महाडमध्ये चांगल्या प्रकारचे कॉलेजेस नाहीत, म्हणजे डॉक्टर, इंजिनियर अशा प्रकारचे कॉलेजेस नाहीत, तर आपण नगराध्यक्षपद समजा आपल्याला मिळालं तर कशा प्रकारे प्रयत्न कराल?
आता हा तर खरा प्रश्न अत्यंत जनतेच्या जिव्हारी लागणारा प्रश्न आहे. एकतर रोजगार नसल्यामुळं किंवा व्यापारीकरण कमकुवत असल्या कमकुवत होत असल्यामुळं त्यांच्या मुलांना बाहेर शिकायला पाठवावं लागतं आहे. पण हा प्रश्न राज्य पातळीवर आहे. राज्य पातळीवर असताना जे काही लोकप्रतिनिधी असतील, मग सन्माननीय खासदार साहेब असतील, सन्माननीय मंत्री साहेब असतील, यांनी प्रामुख्याने हा प्रश्न हातात घेण्याची गरज होती, पण आजपर्यंत तो गरज घेतली नसल्या म्हणजे त्यांना गरज वाटली नसल्यामुळं त्यांनी फक्त मतांसाठी हा उद्दिष्ट ठेवतात, लोकांसमोर तो विषय मांडतात आणि निवडणुका झाल्यावर विषय तो विसरून जातात. पण जे काही कॉलेजेस आहेत त्याच्यावर चांगल्या पद्धतीने भर देऊन त्यांचे अजून दर्जा कसा सुधारता येईल, नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांच्यासाठी काय करता येईल, यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे.
आरोग्याचा देखील त- तसंच प्रश्न आहे. आरोग्य त्यासाठी तुम्ही काय करा?
यासाठी खरं तर इथले सर्वच लोकप्रतिनिधी कमजोर पडलेत. कोरोनासारख्या महामारीला जाताना महाडकरांनी किंवा ह्या मुंबई गोवा होणारे अपघात असतील, महाड शहरामध्ये येणारा एखादं रोगराई पसरते त्यावेळेची परिस्थिती असेल, तेव्हा महाड ग्रामीण रुग्णालय हा सर्वात मोठा गंभीर प्रश्न. त्यांना सर्व महाड का महाडमध्ये सर्व लोकांना बरोबर घेऊन मी हा प्रश्न सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही.
महाड शहर हे ऐतिहासिक स्थळ म्हणून ओळखलं जातं. बाबासाहेबांचा सत्याग्रह या ठिकाणी झालेला होता. तर अ, त्याचबरोबर अ, रायगड किल्ला देखील, अ, रायगड किल्ल्याचं देखील हे प्रवेशद्वार आहे. तर येणारे शिवभक्त असतील, येणारे अ, भीम अनुयायी असतील, यांच्यासाठी आपण कशा प्रकारे अ, या ठिकाणी प- राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था किंवा अ, कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी त्यांचं नियोजन करणार आहात?
खरं तर जे शिवभक्त भीमा अनुयायी महाड शहराकडे येतात त्यांची एक भावना आहे आणि त्या भावनेच्या आधारे ते महाड शहरामध्ये येत असताना त्यांच्या त्यांना अनेक गैरसोयींना सामोरं जावं लागतं आणि त्या गैरसोयीमध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, त्यांच्या पार्किंगची, गाड्या पार्किंगची व्यवस्था असेल किंवा त्यांना स्वच्छतागृह नसल्याची त्यांची खंत असेल, पिण्याचे पाणी पण त्यांना व्यवस्थित भेटत नाही, ते विकत घ्यावं लागत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीकडे मी प्रामुख्याने कर्तव्य म्हणून बघणार आहे. आणि हे सगळं बघत असताना भविष्यामध्ये अशा प्रकारचा कोणताही मूलभूत प्रश्न इथं उपस्थित राहू नये यासाठी सर्व महाडच्या शिवभक्त किंवा शिव उत्सव समिती असेल किंवा महाडकर आंबेडकरी जनतेचे जे काही संघटना संघ असतील त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन ते प्रश्न मी तात्काळ सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी स्वराज दर्शनला मुलाखत दिली त्याबद्दल आपले आभार आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तर हे होते अ, नगराध्यक्ष पदाचे अ, उमेदवार अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चेतन उर्फ बंटी पोटफोडे यांनी अ- अनेक विकासात्मक अ, विकासात्मक कामावरती या ठिकाणी अ, चर्चा केलेली आहे आपल्याशी आणि काय विकास कामे करणार ते देखील या ठिकाणी परखडपणे त्यांचं मत या ठिकाणी मांडलेलं आहे. स्वराज दर्शनसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.